श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 159. सारंग पंडिता सोबत सुपारीचा खेळ. सर्वज्ञ सारंग पंडितांनी आणलेल्या सुपाऱ्या निरखून पाहत होते. तेव्हा सारंग पंडित म्हणाले, नाही जी, या नवीन राशीच्या चांगल्या सुपाऱ्या आहेत. मग सर्वज्ञांनी अडकित्त्याने एक सुपारी फोडली तर ती आत काळी निघाली आणि त्यांनी सांगितले, हे काय जी, तशी तर नवीन राशीची सुपारी आहे, परंतु आत पाणी गेले असेल. सर्वज्ञ म्हणाले, आम्ही आता हीच सुपारी चांगली आहे असे म्हणत आहोत. म्हणून सर्वज्ञांनी त्याच सुपारीच्या दोन्ही फोडी एकत्र मिळवल्या. ते म्हणाले, नाही जी, आता चांगली कशी होईल? सर्वज्ञ म्हणाले, शर्यत काय? तुमच्याकडे जे आहे ते जाईल. असे म्हणून त्यांच्या पगडीखाली आसू होती त्याकडे बोट दाखवले. सारंग पंडित म्हणाले, हो जी. नंतर सर्वज्ञांनी तीच सुपारी उकलून दाखवली तर ती आत पांढरी स्वच्छ निघाली आणि सर्वज्ञांनी त्यांच्या पगडीखालील आसू आपल्या श्रीकराने काढून घेतली व बाईसांकडे दिली आणि सर्वज्ञ बाईसांना म्हणाले, आमच्या उपयोगाला न्या. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.